मी अनिल नारायण जाधव, महाराष्ट्र राज्याचा वंचित बहुजन आघाडीचा राज्य प्रदेश उपाध्यक्ष आहे. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांवर काम करतो. गेले सहा ते सात महिन्यापासून या काळा खडकावरती वेगळी पद्धतीचं नियोजन चाललेला होता. काही लोकांनी, काही इथल्या गावगुंडांनी, काही इथल्या नेते मंडळींनी जे फॉर्म भरायचा सुकाट एकदम वेगळ्या पद्धतीचा निर्णय घेतला होता आणि ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के हे जे समाज आज जे ओरडत आहे, या समाजान सुकाट समाजान सुद्धा डोळे झाकून फॉर्म भरलेले आहेत. आणि ज्या दिवशी मला कळल्यानंतर मला हे लक्षात आलं की काळा खडकाची दिशाभूल होत आहे आणि हे दिशाभूल कोण करतात तर इथल्या गावगुंडाच्या नेते मंडळी आणि इथलं स्थानिक कोणी आपल्या पिंपरी शहराचे मोठे नेते मंडळी करतायत. आणि म्हणून माझ्या सर्वसामान्य जनतेला दिशाभूल करून ते फॉर्म भरून घर आम्हाला रस्त्यावर जाण्याचा प्रयत्न करतायत. परंतु मला लक्षात आल्यानंतर दोन हजार अकराला जे एंटरप्राइजेसचे डॉक्युमेंट डॉक्युमेंट ज्यावेळेस मी भरले होते त्यावेळेस त्यांच्याशी जे मालक असल्यामुळे त्यांची त्यांची संवाद साधून त्यावेळेस आम्ही मला वाटतं साडेसहाशे फॉर्म ओरिजिनल लोक येऊन स्वतः येऊन त्यांनी फॉर्म भरलेले होते. परंतु ते आम्हाला काही गोष्टी पटल्या नाही. सांगतो तुम्हाला आजच्या बाबतीत त्याच्यावरती येतो, त्या कारण की डायरेक्ट त्याच्यावरती मला येता येणार नाही, कारण की त्याच्यानंतरून फॉर्म फॉर्म म्हणून हे जे बरोबर घोटाळा झाला फॉर्ममुळे झालेला आहे आजचा.
आजच्या बाबतीत काय सांग, कारण की ते
आणि त्याच्यामुळं दोन हजार अकराच्या नंतरचा मला कळल्यानंतर मग मी त्या जे एंटरप्राइजच्या मालकाला भेटलो नंतर म्हटलं हे जे मालक तुम्ही आहे त्याचा दिशाभूल करता तुम्ही काय करता. त्याच्यानंतर त्यांनी त्यांचं नियोजन केल्यानंतर अं, पहिल्यांदा मी मोठा आंदोलन उभं केलो. आंदोलन उभं करत असताना माझे झोपडपट्टी वाशी गोरगरीब लोक रस्त्यावरती उतरले. रस्त्यावरती का उतरले की कोण बिल्डर आहे आणि कोण माणूस आहे की आमचं घर डेव्हलप कशा पद्धतीने करतात. त्याच्यामुळं रस्त्यावरती आल्यानंतर तो बिल्डर लगेच दुसऱ्या दिवशी आम्हाला संपर्क साधून आमच्या समोर आले, सोनीगरा म्हणून समोरच आहेत. आणि त्यांनी संपर्क साधल्यानंतर आम्ही त्यांची सहानी सहानिशा केली. इथले स्थानिक नगरसेवक राहुलदादा कलाटे असतील, मी असतील आणि स्थानिक नेते मंडळी इथले गाव गावातले लोक असतील, यांनी सगळ्यांनी संवाद साधून कसं घर देणार आहे, किती स्क्वेअर फूट देणार आहे, प्रत्येकाला देणार आहे का नाही देणार आहे, आम्ही शहानिशा केल्यानंतर मी जे एंटरप्राइजेसवालीच्या पाट्या त्यांच्या संघ उभा राहायचा विचार केला की माझ्या लोकांना जर प्रत्येकाला घर मिळत असेल तर शंभर टक्के मिळलं पाहिजे. पण आज मला असं कळतंय की सर्वे हा चुकीच्या मार्गाने चाललेला आहे. तर चुकीच्या मार्गाने चालण्यासाठी जनतातली काही लोकांनी आमच्या लोकांशी संवाद साधला की उद्या सर्वे होऊन द्यायचं नाही आणि ते बिचारे भयभीत होऊन ते सर्वे होऊन द्यायला विरोध करतात. आणि आता तीच माणसं म्हणतात की आमच्या इथे सर्वे झाले पाहिजे, असे नेते मंडळींचं नियोजन झाल्यावर आमच्या महिलांचा तो विरोध आहे. आणि म्हणून हे सर्वे सर्वे म्हणजे काय अंतिम नाही आहे, टप्पा नाही आहे. सर्वे म्हणजे घर मोजणी, घरातली हे एक घर आहे त्याचंच आहे का, तेच मालक आहेत का, त्याच्यासाठी ते घर त्याचं असल्या नंतर पुढे निर्णय झाले, त्यांचे चार पाच टप्पे आहेत. म्हणून आज ही सगळी यंत्रणा इथं आलेली आहे आणि म्हणून मी माझ्या लोकांसाठी, मी जर इथं आज आलो नसतो तर माझ्यावरती सुद्धा आरोप झाला असता की अनिल जाधव स्थानिक असून सुद्धा इथं आले नाही आणि म्हणून मला या सर्वेसाठी यावं लागलं. सर्वे प्रामाणिकपणे झाले पाहिजे. माझं सुद्धा घर त्याच्यामध्ये आहे आणि सर्वे टोटल झाल्यानंतर प्रत्येकाला न्याय भेटला पाहिजे. जर त्याचा विरोध प्रत्येकाला न्याय भेटला नाही तर पुन्हा आम्ही बिल्डरच्या विरोधात आंदोलन उभा करणार. यासाठी आम्ही आज आपल्यासमोर गवाही देतो, एवढंच मला सांगायचं.
Nitin Patekar, R P I A Pimpri Chinchwad शहर युवक अध्यक्ष. आज काळा खडकावरती एस आर ए मार्फत जो सर्वे होतोय, मुळात हा सर्वे कुठल्या गोष्टीवरती होतोय याच्या खोलात जाण्याची गरज आहे. दहा इथून मागे तेरा वर्षापूर्वी असाच एक सर्वे इथे झाला होता आणि त्याही वेळेला इथल्या नागरिकांनी काही फॉर्म भरून दिले होते एस आर ए ला की आमचं घर तेरा वर्षापूर्वी या पद्धतीने डेव्हलप. त्यावेळीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती याच्यामध्ये पूर्णपणे डिफरंट आहे. त्यावेळी ज्या बिल्डरला ते बी ते अवेलेबल आहेत. आता तेरा वर्षापूर्वी आम्ही त्यांना फॉर्म भरून दिला होता. तेरा वर्ष खूप मोठे झालं आणि ते जे फॉर्म वगैरे भरून दिले होते ते कालबाह्य झालेले आहेत. आता त्याचा काहीही उपयोग झालेला नाही. त्यांनी जर प्रस्ताव दाखल केलेला आहे, हा नवीन नवीन नुसार आहे का जुन्यानुसार आहे, त्यांनी याचा खुलासा इथं करावा. त्याच्यानंतर हा जो सर्वे झालेला आहे याच्यासाठी दंडलशाही कशाला? तुम्ही जर प्रामाणिकपणाने सर्वांना घराला घर देणार असाल किंवा काय देणार असाल तर एवढा पोलीस फौजफाटा कशासाठी? मुळात शंभर टक्के तुमच्याकडे त्याची हे आहे का, संमती आहे का, याची शाश्वती आहे का तुमच्याकडे का नवीन बिल्डरकडे? ज्या टायमाला तेरा वर्ष एखादा माणूस झोपलेला असेल तर त्याला जागा करण्यासाठी जर दुसरं कोणी तयार होत असेल किंवा नागरिक तयार असतील तर मुळात जुन्या लोकांना आहे ना, काय बोलतात, चार पाच लोकांना हाताशी धरून हे गोष्ट चाललेली आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वा महत्वाचा मुद्दा काय आहे की स्थानिक रहिवाशांना कोणालाही विश्वासात घेतलं गेलेलं नाहीये. हा इतर कितीतरी समाजात प्रत्येकाने आपापला समाज, परंतु एक माझा समाज म्हणून माझा झोपडपट्टी मुक्त समाज पाहिजे झाला पाहिजे ही सर्वांची इच्छा आहे. घराला घर ही सर्वांची इच्छा आहे. परंतु तेरा वर्षापूर्वी जे व्हायचं होतं ते तेरा वर्षापूर्वी झालं नाहीये, ते आताच का झालं याच्यावरही मुद्दा आहे.
असं जर होत असेल तर आमचा एस आर एच्या पूर्ण सर्वेला विरोध आहे आणि जोपर्यंत जुन्या आणि नवीन याचा खुलासा होत नाही तोपर्यंत हा सर्वे आमच्यासाठी लादण्यात आलेला सर्वे आहे असा आम्ही मानतो आणि याचा जाहीर निषेध करतो.
जो सर्वे लावण्यात आलेला आहे जे एंटरप्राइजेस या कंपनीतर्फे, तर त्यांनी आम्हाला कुठल्याही कल्प प्रकारची कल्पना दिली नाही. एक दिवसामध्ये सर्वे लावलेला आहे आणि या सर्वेला आहे ना, म्हणजे स्थानिक लोकांना, काही लोकांना माहिती आहे, काही लोकांना माहीत नाही. त्यांनी नोटीस वगैरे लावल्या होत्या, परंतु लोकांना एकदम विश्वासात घेऊन सांगितलं नाही. आम्हाला काय पुनर्वसनाला आमचा विरोध नाही आहे स्थानिक लोकांचा, परंतु लोकांना विश्वासात घेऊन त्यांनी जर सांगितलं असतं की अशा प्रकारे असं आहे, हा नंबर टाकला की हे तुमचं घर पात्र होतंय किंवा अपात्र होतंय, या नंबरचा अर्थ हा आहे, अशा प्रकारे त्यांनी कुठल्याही प्रकारची माहिती दिली नाही. हे फ्लॅक्स लावलेत, हे पण हे रात्री लावलेलं आहे हा फ्लॅक्स. अशा प्रकारे त्यांनी लोकांना कुठल्याही प्रकारची कल्पना दिलेली नाही आहे. बरोबर पोलीस.
मी श्रीकांत कदम, आरपीआयचा जिल्हा संपर्क प्रमुख. काळाखडक वाकड येथील एस आर एचा जो प्रकल्प आहे याच्या बाबतीचा सर्वेच्या बाबतीची सकाळी मला कल्पना मिळाली. तशी तीन चार दिवसापासूनही कल्पना मिळाली होती की या ठिकाणी सर्वे होणार आहे, सर्वे होणार आहे. काही लोकांनी हा सर्वे होऊ नये काही कारणास्तव म्हणून माझ्याकडे तशी तक्रारही शंभर एक लोकांनी सहाय्य करून दिलेली आहे. परंतु रात्री आज असं समजलं की रात्री बारा एकच्या पुढे काही लोकांना हाताशी धरून जयप्रकाश जय एंटरप्राइजेसचे जे मालक आहेत यांनी चुकीच्या पद्धतीने पोलिसांचा वापर करून या ठिकाणी धाड दपटशा करून लोकांना अंधारात ठेवून, लोक कोणी घरी नाही येत तशी अशा पद्धतीचा चुकीचा सर्वे केला. या सर्व सर्वेला बऱ्याच स्थानिक रहिवाशांचा आणि आमच्यासारख्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा तीव्र विरोध आहे. या बाबतीत आम्ही गृहनिर्माण मंत्री, पालकमंत्री आणि हे सी पी इथं जे काय पोलिसांनी जो फोर्स हे केलेला आहे, मला वाटतं की अशा पद्धतीची दखल अनेक ठिकाणी जर का पोलिसांनी, मला माझ्याकडे कल्पना आहे की बऱ्याचदा इथं गुन्हेगारांनी अनेक गुन्हे केल्याच्यानंतर सामान्य महिला, सामान्य मुलं यांच्या बाबतीत इतकी हॅरेसमेंट होती तेव्हा आमचे पोलीस बऱ्यापैकी बघ्याची भूमिका घेतात. परंतु आता जी तत्परता दाखवली पोलिसांनी ही मला वाटतं ही संशयास्पद त्यांची भूमिका आहे. ठीक आहे, पोलिसांनी कुठंतरी हे झालं होत असताना पोलिसांनी आलं पाहिजे, त्याबद्दल आमचं दुमत नाही. परंतु ज्या पद्धतीने या ठिकाणी लोकांच्या भावनेशी त्यांनी खेळलेले, त्यांची भावना समजून घेतली नाही, या कृतीचा मी निषेध करतो. आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा या झोपडपट्टीसाठी कायदेशीर लढा आमचा सर्व या स्थानिक रहिवाशांच्या मदतीने चालू राहील. आज आमची संध्याकाळी किंवा आता ह्या टायमाला संध्याकाळी या ठिकाणी मिटिंग आमची होईल आणि याच्यातल्या काही कायदेशीर बाबी ज्याचं हे हे झालेलं आहे, भंग झालेलं आहे, त्याच्या बाबतीत आम्ही चर्चा करून पुढील निर्णय घेऊ.